बेळगावात स्नोकर अकॅडमी खेळाडूंना ठरते वरदान सध्या भारतात स्नोकर गेम अतिशय लोकप्रिय बनलेला आहे भारतात ब्लिडियर्स गेम मोठमोठ्या शहरात खेळले जातात प्रथम फ्रान्समध्ये या खेळाची सुरुवात झाली यानंतर हा खेळ इंग्लंड व भारताला खे भारतात खेळला जाऊ लागला हा खेळ क्लब मध्ये खेळला जात असून अत्यंत खर्चिक असा आहे त्यामुळे सर्वसामान्य हौशी खेळाडूंना परवडणारा नाही बेळगाव जिल्ह्यातील प्रकाश शिंदे यांना या खेळाचा प्रचंड मोठा छंद आहे खेळाडूंच्या अंगी असणाऱ्या कलागुणांना वाव देण्यासाठी त्याने बेळगाव शहरात स्नूकर अकॅडमी स्नूकर स्नुकर स्पर्धा आयोजित केले दर महिन्याला शहरात स्नुकर स्पर्धेचं आयोजन करण्यात येते या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या खेळाडूंना व विजेत्यांना योग्य ते बक्षीस देण्यात येते सव्वीस ते अठ्ठावीस जानेवारी रोजी बेळगावी स्नूकर अकॅडमीमध्ये स्पर्धा संपन्न झाली या स्पर्धेत श्रेयस कदम विजेता तर गुरु वाजंत्री हा उपविजेता ठरला या स्पर्धेत टॉप आठमध्ये श्रेयस कदम गुरु वाजंत्री प्रयागराज बजाज चेतन धोत्रे प्रकाश शिंदे संतोष वाडेकर अमजद खानजादे वसी घिवाले या स्पर्धकांनी सहभाग घेतला होता ही स्पर्धा पाठ पडण्यासाठी या अकॅडमीचे सदस्य प्रकाश शिंदे संतोष वाडेकर यांना मृत्युंजय तेरदाळ विवेक रेवणकर नकुल चवले हरीश यल्लाल विलास बन्नी संदेश पाटील सुमिंदर आश्रित साईराज काशीद जयश्री काशीद यांचे मोलाचे सहकार्य लाभले बेळगावी येथील प्रकाश शिंदे यांनी बेळगावी स्नुकर अकॅडमीच्या माध्यमातून क्रीडाप्रेमींना नवसंजीवनी दिली आहे याचा जास्तीत जास्त खेळाडूंनी फायदा करून घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे